महाराष्ट्र सरकार आणि खास करून आमचे ग्रामविकास मंत्री भारतीय जनता पार्टीचे नेते गिरीश महाजनांचे मी पक्षाकडनं अभिनंदन करतो आणि महाराष्ट्राच्या सरपंच आणि ग्रामपंचायतचे सदस्य यांच्याकडून त्यांचं अभिनंदन करतो की आज ग्रामपंचायतमध्ये जो एक तिढा निर्माण झाला होता पंधरा लक्ष रुपयापर्यंत कामं ग्रामपंचायतला करता येत नव्हते करता येत होते पण मधल्या काळात काही अडचणी आल्या. पण आज महाराष्ट्र सरकारने आणि गिरीश महाजन जे आमचे मंत्री यांनी एक ऐतिहासिक निर्णय घेतला आणि महत्त्वाचा निर्णय घेतला यानंतर मात्र ग्रामपंचायतला आता पंधरा लक्ष रुपयापर्यंत कामं करता येतील. जे काही कामं महाराष्ट्र सरकार जिल्हा परिषदा किंवा कुठल्याही योजनेचे कामं जे काही ग्रामपंचायतला द्यायचे असतात ते पंधरा लक्ष रुपयापर्यंत देता येतील. हा एक चांगला निर्णय ग्रामविकास खात्याने घेतला आहे. मी भारतीय जनता पार्टीतर्फे गिरीश महाजनजी यांचं अभिनंदन करतो.